ठीक है, एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए, महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए, पांच हजार लौटे दिख जाना चाहिए।
तर जय श्रीराम मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती साहिल मालेकर बॅनरवरती.
तर जय श्रीराम मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती साहिल मालेकर बँडवर. तर मित्रांनो, आज आपण Ganpati Bappa special video editing घेऊन आलो आहे.
तर मित्रांनो, आप आज आपण Ganpati Bappa special video editing घेऊन आलो आहे यार या गाण्यावर.
तर तर रोजच स्पेशल व्हिडिओ एडिटिंग राहतात.
हा व्हिडिओ असा एकदम कडक झाला आहे तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. आणि हो मित्रांनो, काल थोड्या एका व्हिडिओमध्ये प्रॉब्लेम आला, तर सॉरी मित्रांनो, आता परत तसं नाही होणार.
आणि हो मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर नसेल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि हो मित्रांनो, आपलं मटेरियल एकदम फ्री आहे आणि मटेरियल सगळं आपल्या टेलिग्राम चॅनलवर आहे आणि टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देऊन आहे, तिथून तुम्ही टेलिग्राम चॅनल पण जॉईन करून घ्या मित्रांनो.
तर मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, व्हिडिओ शेवटवर बघा मित्रांनो, काय जास्त पाच दहा एम बी लागेल व्हिडिओ बघायसाठी, तर तेवढं फक्त शेवटवर बघा मित्रांनो. आणि मित्रांनो, आपले असं नाही का एक दीड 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 तास व्हिडिओ आहे, फक्त पाच मिनिटाचा व्हिडिओ असतो, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटवर बघा.
आणि जॉईन नसेल केलं तर. आणि मित्रांनो हो, व्हिडिओ हा शेवटवरी बघा, कसल्या प्रकारचा स्किप करू नका, कारण की मित्रांनो थोडा सपोर्ट असू द्या.
चॅनलवर नसेल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि टेलिग्राम चॅनलला पण जॉईन नसेल केलं टेलिग्राम चॅनलची जॉईन करा, कारण की मटेरियल सगळं तिथे असतं.
तुम्ही मित्रांनो थोडं तरी व्हिडिओ बघतात, त्यानंतर व्हिडिओ कट करून टाकतात, त्याच्यामुळे व्हिडिओ हा शेवटवर बघा, नाहीतर मित्रांनो मला पासवर्ड द्यावा लागेल.
तर चला मित्रांनो, कसल्या प्रकारचा वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओ एडिटिंगकडे वळूया.
त्याच्यामुळं मित्रांनो व्हिडिओ हा शेवटवर बघा. तर चला मित्रांनो, कसल्या प्रकारचा वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओ एडिटिंगकडे वळूया.
तर पहिले मित्रांनो, आपल्याला बीटमार्क यायचं आहे.
पहिले बीटमार्कवर यायचं आहे.
बीटमार्कमध्ये आल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला एक ओव्हरले व्हिडिओ दिले जाणार,
बीटमार्कवर आल्यानंतर तुम्हाला एक ओव्हरले व्हिडिओ दिला जाणार.
ओव्हरला व्हिडिओला ॲड करायचं.
तर ओव्हरले व्हिडिओ तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचा आहे आणि टेलिग्रामवर
याला मित्रांनो एस ए टी या
तर चला मित्रांनो, बरोबर सेट होऊन जाणार, जिथवर जायचं तिथवर सेट होऊन जाणार.
इफेक्टमध्ये जाऊन याला ॲड, याचा आवाज पण कमी करून घ्यायचा फुल.
त्यानंतर समोर आपल्याला पी एन जी लावायची आहे. पी एन जीमध्ये मित्रांनो बाप्पांचे फोटो ॲड करायचे,
याचा आवाज कमी केल्यानंतर याला सेट बरोबर होऊन जाईल. मित्रांनो, याला इफेक्ट द्यायचा एक इफेक्ट मिक्समध्ये पूर्ण जाऊन तर तुम्हाला असं पण जसं मी देतो तसंच तुम्हाला पण द्यायचं.
बघू शकता. व्हिडिओ शेवटवर बघा मित्रांनो. जर तुम्ही जर शेवटवर बघत नसाल तर मग नंतर मला पासवर्ड लावावा लागतो, त्याकरता प्लीज मित्रांनो थोडा सपोर्ट असू द्या.
याला ॲड इफेक्टमध्ये जायचं.
व्हिडिओ शेवटवर बघा.
ॲड इफेक्टमध्ये गेल्याच्यानंतर मित्रांनो कलर लाईटमध्ये पण जाऊ शक करून जाऊन करू शकता तुम्ही.
माझं पण म्हणणं आहे मित्रांनो, तुम्हाला सोपी जावं, पण तुम्ही मित्रांनो शेवटवर बघतच नाही, त्यामुळं मग थोडं हे होतं.
एक मिनिट मित्रांनो, कुठं गेला इफेक्ट, तो खाली स्क्रोल डाऊन केल्यानंतर
बघू शकता मित्रांनो, जे फुल स्क्रीन असेल त्याला फुल स्क्रीन करा इफेक्टच आहे, त्याच्यात काही नाही आहे.
कलर लाईटमध्येच गेल्यानंतर स्क्रोल डाऊन केल्यानंतर मित्रांनो बघू शकता S A T U R ह्या सर्च केलं तरी येऊन जाणार मित्रांनो.
बघू शकता, फक्त effect येते. व्हिडिओ कसे बनत आहे तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा मित्रांनो.
याला पूर्णपणे शंभर मायनस करून घ्यायचे. त्यानंतर मित्रांनो हे पी एन जी दिली आहे, याला बरोबर सेट करायचं मित्रांनो. जिथून आपलं लिरिक्स चालू होतं तिथं बरोबर सेट करून घ्यायचं आहे.
तुम्ही एकच फोटो डबल पण वापरू शकता, त्याच्यात काही नाही आहे.
तर मी थोडं आयकॉन सेट केलं होतं, त्याच्यामुळं थोडा प्रॉब्लेम आला, लक्षात नव्हतं पहिलं त्याच्यामुळं.
बघू शकता.
तर सेट केल्यानंतर समोरचे जे पार्ट्स मित्रांनो बीट मार्क तिथून कट करून घ्यायचे ते.
दोन तीन फोटो ॲड करायचे.
इथं मित्रांनो जे बीट मार्क आहे मधात आलेली त्याला एक स्क्वेअर करून ॲड करून घ्यायचं आणि त्याला ब्लॅक कलर द्यायचा आहे.
मित्रांनो व्हिडिओ कसा झाला ते नक्की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. मित्रांनो व्हिडिओ बघतात, व्हिडिओ पण तयार करतात, पण तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगत नाही का व्हिडिओ कसं झाला आहे काय झालं.
ब्लॅक कलर ॲड इफेक्टमध्ये जायचं आणि ब्लिंक इफेक्ट ॲड करायचे आपल्याला, B L I N K
तर फक्त तुम्ही व्हिडिओ बनवता आणि व्हिडिओ बघतात आणि जातात.
blink effect add करायचं, त्याला सोडावरी करून घ्यायचं आहे फुल. त्यानंतर मित्रांनो बघू शकता असं इफेक्ट येणार.
बघू शकता लास्ट फोटो फोटो ॲड झाल्याच्या नंतर आपल्याला मित्रांनो आपल्या इथून बॅक जायचं आहे, कारण की इफेक्ट पण ॲड करायचं.
त्यानंतर मित्रांनो जे आपण इथं पी एन जी घेतली तिलाच कॉपी करायची आहे. कॉपी केल्याच्या नंतर मित्रांनो इथे येऊन पेस्ट करून द्यायची आणि याला समोरचा पार्ट कट करून घ्यायचा.
पहिलं बीट स्नेक इफेक्टवरती जायचं,
समोरचा पार्ट कट केल्यानंतर मित्रांनो आपल्याला
स्नेक दुसऱ्या इफेक्टला कॉपी करायचं आहे. दुसऱ्या इफेक्टला कॉपी केल्याच्यानंतर मित्रांनो जे आपले मोठेवाले फोटो आहे, म्हणजे मोठे जे बीटमार्कचे फोटो आहे तेरा पॉईंट पाचच्या समोरचे संपूर्ण फोटोला एकच इफेक्ट द्यायचा आहे, जो आपण आत्ता कॉपी केला आहे त्यालाच पेस्ट करून द्यायचं.
इथं फोटो ॲड करायचे. मित्रांनो भरपूर फोटो ॲड करायचे आहे, त्याच्यामुळे थोडा व्हिडिओ लांबला आहे, बघू शकता. तर मित्रांनो आपण पटपट फोटो ॲड करून घेऊया.
बघू शकता असल्या प्रकारे इफेक्ट येतो आणि एकदम भारी असा व्हिडिओ झालेला आहे.
तर फास्ट आपण व्हिडिओ थोडा केला तर फोटो ॲड होऊन जाणार पटपट, लवकरच फोटो ॲड होऊन जाणार.
चॅनलवर चॅनलला नक्की आणि नक्की सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो लवकरच आपले सातशे सबस्क्रायबर कंप्लीट होणार, त्याच्यामुळं
काय मित्रांनो पी एन जी ॲड होत नव्हत्या, दुसऱ्या पी एन जी घेतले.
लवकर करून टाका मित्रांनो.
आणि मित्रांनो एकच पी एन जी परत परत वापरल्याने काय होणार नाही,
दहा पंधरा सबस्क्रायबर राहिलेत फक्त मित्रांनो, त्याच्यामुळे.
एकच फक्त परत परत दिसणार.
दुसरा इफेक्ट म्हणजे जे आपला पहिला इफेक्ट आहे मित्रांनो स्नेक इफेक्टवरचा, त्याचा पहिला इफेक्ट कॉपी करायचा आणि जे आपले छोटे छोटे बीटमार्क होते फोटो त्या सगळ्या फोटोंना द्यायचं आहे मित्रांनो.
मित्रांनो आपला फोटो ॲड झालेच आहे, फोटो ॲड झाले मित्रांनो आपले, बघू शकता. तर त्यानंतर आपल्याला स्नेक इफेक्टवर जायचं आहे. स्नेक इफेक्टवरती पहिल्या इफेक्टला कॉपी करून घ्यायचं मित्रांनो आपल्याला.
तर मित्रांनो व्हिडिओ इथवरही बघत असाल तर चॅनलला नक्की आणि नक्की सबस्क्राईब करा
पहिल्या इफेक्टला कॉपी केल्याच्या नंतर मित्रांनो बघू शकता असल्या प्रकारे येणार. पहिल्या इफेक्टला कॉपी करून घ्यायचं आहे.
आणि धन्यवाद जे कोणी कमेंट करते, चांगले कमेंट करते.
पहिल्या इफेक्टला कॉपी केल्याच्या नंतर पहिले जे दोन फोटो आहे मित्रांनो पी एन जी, पहिले दोन सुरुवातीचे दोन व्हिडिओ झाल्यानंतर जे सुरुवातीचे दोन येतात मित्रांनो त्या दोनलाच
मला थोडं मित्रांनो आनंद उत्साह वाटतो व्हिडिओ बनवायचा, त्यामुळे तुम्ही कमेंटमध्ये कमेंट करा. त्यानंतर मित्रांनो आपल्याला ब्लॅक पी एन जी एक ॲड करूया, ब्लॅक शॅडो थोडी लेयर्स पी एन जी पण एक ॲड करायची आपल्याला, आतुरता आगमनाची काहीतरी
व्हिडिओ जे आपण ॲड केले ओव्हरले नंतरचं जे दोन इफेक्ट आहेत, दोन पी एन जी आहेत त्या दोनला द्यायचे, ऐकून घ्या व्हिडिओ. त्यानंतर मित्रांनो आपल्याला दुसऱ्या इफेक्टला ॲड करून घ्यायचे.
पी एन जी कुठे गेली मित्रांनो,
दुसरा इफेक्ट आहे, दुसऱ्या इफेक्टला कॉपी केल्यानंतर जे आपण आता दोन पी एन जीला ॲड इफेक्ट दिला आहे त्यानंतरची जी मोठी लेअर येते P N G तिला द्यायचे.
पी एन जी तर ब्लॅक पी एन जी add करायची आपल्याला. black P N G add करून घेऊया, तिला फुल स्क्रीन करून शेवटवर खेचून घ्यायचं आणि बरोबर सेट करून घ्यायचं आहे.
तर प्रत्येक जे समोर समोर येणार आता मोठी पी एन जी अजून परत बघू शकता बारा पॉईंट अठ्ठावीसवरती आली आहे, परत एक मोठी येणार
सुरुवातीला यायचं, त्यानंतर आपल्याला एक फोटो जे पी एन जी दिला जाणार
एकोणीस पॉईंट बारावरती आली आहे, परत एक येणार शायद, नाही संपल्यात मित्रांनो, तीनच आहे, तीन येणार द्यायचे.
ते पण भारी पी एन जी मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
त्यानंतर परत स्नेक इफेक्टवर जायचे. स्नेक इफेक्टवरती गेल्याच्या नंतर मित्रांनो आपल्याला
पी एन जी ही नाही, दुसरी एक आहे,
बघू शकता असल्या प्रकारे येणार. जी काही आता उरलेल्या पी एन जी मित्रांनो त्या सगळ्या पी एन जीना आपल्याला एकच इफेक्ट द्यायचा आहे, जो आपण आत्ता तिसरा इफेक्ट घेतला आहे तोच इफेक्ट द्यायचा आहे.
हा आतुरता आगमनाची, बघू शकतो एकदम भारी पी एन जी.
एकदा तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही सेट करून घ्या.
बघू शकता,
तर मित्रांनो, आपली व्हिडिओ एडिटिंग झालीच आहे, तरी तुम्ही चॅनलवर नवीन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
सगळ्यांना एकच इफेक्ट द्यायचा आहे.
तर चला भेटूया नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये उद्याला. तरीसाठी बाय बाय मित्रांनो.
थोडंच राहिलं मित्रांनो. तर मित्रांनो त्यानंतर तो इफेक्ट दिला, त्यानंतर तो तिसरा इफेक्ट आहे मित्रांनो, याला चौथा इफेक्ट, याला पण कॉपी करून घ्यायचं आहे. जे आपण सुरुवातीचे दोन पी एन जी तशाचा आवाज तर झाला ते पी एन जीला ह्या दोन जे दोन पी एन जी मित्रांनो, त्या दोन्ही पी एन जीला हा इफेक्ट द्यायचा आहे. याला कॉपी, चौथा इफेक्ट मित्रांनो हा येऊन जाणार. तर मित्रांनो असल्यामुळे आपली व्हिडिओ एडिटिंग झाली आहे, तरी तुम्ही चॅनलवर नवीन असेल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ उद्याला. तरीसाठी बाय बाय मित्रांनो.